नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उघड्यावर ठेवलेल्या धानाला फुटले कोंब, एक हजार क्विंटल धान्य सडले. शासनाच्या लेटफिती कारभारामुळे संस्था चालकांना लाखोचा फटका. आदिवासी सहकारी संस्था कनेरी राम येथील प्रकार. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येत असलेल्या आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्या कनेरी राम येथील उघड्यावर ठेवलेल्या धानाला मोठ्या प्रमाणात कोंब फुटले असून धान सडलेल्या अवस्थेत आहेत. संस्था चालकांनी सांगितलं की शासनाच्या लेटफिती कारभारामुळे संस्थेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे झालेले नुकसान शासनाने भरून काढावे अशी मागणी दरम्यान संस्थेच्या वतीने केली आहे. रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आदिवासी संस्थांनी खरेदी केलेल्या धान्य महामंडळाने उचल केली नाही. त्यामुळे खरेदी केलेला धान्य आदिवासी संस्थांच्या गोडाऊनमध्ये पडून होता. गोडाऊन साठ्याच्या व्यतिरिक्त धान्य खरेदीची परवानगी महामंडळाच्या वतीने संस्थांना देण्यात आली होती. तसेच खरेदी केलेला धान्य दोन महिन्याच्या आत महामंडळाने उचल करणे आणि नियमानुसार बाध्य आहे. दोन महिन्यात धान्याची उचल झाल्यास अर्धा ते एक टक्का घट शासनाच्या वतीने संस्था चालकांना दिली जाते. मात्र आदिवासी संस्थांनी खरेदी केलेले धान्य तब्बल नऊ ते दहा महिन्यानंतर आता उचल केले आहे. त्यामुळे पाण्यात भिजलेले धान्य दिसून आले असून त्याला कोंब फुटले आहेत, तर काही प्रमाणात धान्य सडलेल्या स्थितीत आहे.
आमच्या संस्थेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेब आम्हाला दोन सेंटरची परमिशन देतात. त्यामध्ये चिखली सेंटर एक आणि को कनेरी सेंटर एक, या दोन्ही सेंटरमध्ये एकूण अठरा ते सतरा ते अठरा गावं येतात आणि त्या सतरा ते अठरा गावाचे आम्ही धान मोजणी करतो. परंतु यावर्षी माहे दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून तर फरवरी दोन हजार चोवीसपर्यंत धान खरेदी केंद्र खरेदी केंद्र सुरू ठेवला आणि फरवरी दोन हजार चोवीसमध्ये शेवटच्या तारखेला बंद केला. तेव्हापासून आमच्याकडे धान पूर्ण साठा करून भरलेला होता. काही धान उघड्यावर घेण्याची परमिशन आम्हाला महामंडळाने दिली आणि या कनेरी सेंटरला अकरा हजार काही क्विंटल धान खरेदी आम्ही उघड्यावरती केली. आता उघड्यावरती धान केल्यामुळे आज खरेदी केल्या तेव्हापासून अकरा दहा आठ ते नऊ महिने धान उघड्यावरतीच राहिले. पाऊस आला, ऊन आला, ह्या सगळ्याचा परिणाम धानावरती पडला आणि धान एकदम घट झाली. काही धान सडला, काही धान पोचा पडला. याचा जबाबदार कोण? ह्या जबाबदारी सरकारने घ्यावी अशी माझी सरकारला विनंती आहे.
आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्या कनेरी रामचे उपाध्यक्ष ईश्वर कोरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे की चोवीस हजार सहाशे क्विंटल धान्य त्यांच्या संस्थेमार्फत नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस तो धान्य तब्बल नऊ महिने संस्थेकडे पडून होते. चोवीस हजार सहाशे क्विंटल धान्यापैकी अकरा हजार क्विंटल धान्य गोडाऊनच्या व्यतिरिक्त मोकळ्या जागेवर खरेदी करून ताटपत्री टाकून ठेवले होते. त्यामुळे आलेल्या पावसामुळे काही भागातील धानाचे बोरे भिजले असून भिजलेल्या बोऱ्यांना अंकुर फुटले आहे, तर काही प्रमाणात धानाचे बोरे सडलेल्या अवस्थेत आहेत. संस्थेकडून सांगण्यात आलं की चिखली आणि कनेरी अशा दोन्ही सेंटर मिळून एक हजार क्विंटल धान सडले असून त्याला कोंब फुटले आहेत. विशेष म्हणजे संस्थेची नुकसान पाहण्यासाठी कुठलाही अधिकारी अद्याप सदर ठिकाणी आला नसून झालेली नुकसान संस्था कशी भरून काढणार अशी चिंता व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने यावर संस्था चालकांची मदत करावी अशी मागणी केली जात आहे.
साहेब, आम्हाला खरेदी करताना आम जेव्हा गव्हर्नमेंट धान उचल करतो तेव्हा दोन महिन्याची मुदत असते. म्हणजे आम्ही खरेदी केलेल्या धानाची दोन महिन्यामध्ये सरकारने उचल करावी अशी सरकारचे नियम आहेत. परंतु आज नऊ ते दहा महिने होऊन राहिले, सरकारने धान खरेदी केला आणि आमच्याकडेच ठेवून दिला. जबाबदारी आमची आहे, जबाबदारी महामंडळाची आहे, जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळे अर्धा किलो घट किंवा एक किलो घटामध्ये कोणीही हे असं करू शकत नाही. आज माझ्याकडे जवळजवळ पाचशे ते सहाशे क्विंटल, सातशेच्या जवळपास धान कनेरी सेंटरवर सडला आहे. दोनशे ते तीनशे क्विंटल धान चिखली सेंटरवर स सडलेला आहे. आणि याच्यामध्ये जबाबदार कोण? मिडल म्हणजे मिडलमध्ये आम्ही लहान माणसं पडतो. आम्ही केव्हा काय करायचं? याचा सडलेला माल कुठं न्यायचा? बरं, कोणी येऊन पाहत नाही, कोणी जाऊन पाहत नाही. आदिवासी महामंडळाच्या लोकांनी येऊन किती धान सडलेला आहे हा पाहायला पाहिजे, परंतु अजून आले नाही, त्यांनी चौकशी केला नाही, काही नाही. याच्यामध्ये पूर्ण धान गेल्यानंतर ते आम्हाला सरळ सांगतात की तुमची घट एवढी झाली, कशा पद्धतीने झाली, का झाली हे त्यांना काही माहीत नसती.
काय प्रॉब्लेम?
फरवरीमध्ये पूर्ण सेंटर गव्हर्नमेंटने बंद केलं. त्यामध्ये फरवरीनंतर मार्चपर्यंत चा मार्चपासून यांनी डी ओ म्हणून द्यायला पाहिजे होता. डी ओ का यांनी दिलं नाही. त्यांच्यात काय तांत्रिक अडचणी आहेत हे आम्हाला माहीत नाही, परंतु त्यांनी डी ओ देऊन आपला माल उचलायला पाहिजे होता, माल उचलला नाही. आता खरीप आणि रग्गी रब्बी रब्बीचा आम्ही एकही माल कोणी आदिवासी महामंडळाने कुठंच आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये कुठंच धान खरेदी केलेली नाही. जागेअभावी, जागा नसल्यामुळे कोणीही धान खरेदी करू शकले नाही. त्यामुळे सोसायटीचंही नुकसान झालेलं आहे आणि महामंडळाचंही नुकसान झालेलं आहे. आता आमचा आठ ते नऊ महिने धान माल इथं राहिला, बराचसा माल सडला आणि सगळ्या याचा परिणाम आमच्या त्यांच्यावर पडत नाही, सगळं आमच्या आदिवासी महामंडळ किंवा आदिवासी सेवा सहकारी संस्थेवर यांच्यावरही पडते. त्यामुळे सरकारला अशी माझी विनंती आहे का घटीचं प्रमाण वाढवून जेवढे आमचे धान सडलेले आहेत तेवढ्याची घट देऊन आम्हाला न्याय देण्याची सहकार्य करावे.
राईस मिल धारकांच्या मागण्या रखडल्यामुळे संस्थाधारकांना बसला फटका. काय आहे नेमकं प्रकार पाहूया. तर रब्बी हंगामात दोन हजार चोवीसमध्ये आदिवासी संस्थांनी शेतकऱ्यांच्या धानाची खरेदी केली नाही. त्याला कारण म्हणजे राईस मिल धारक असोसिएशन होते. राईस मिल धारकांच्या काही मागण्या शासनाने मान्य न केल्याने शासनाकरिता राईस मिलिंग करणाऱ्या राईस मिल धारकांनी धानाची उचल केली नाही. त्यामुळे संस्थांच्या गोडाऊनमध्ये तब्बल नऊ महिन्यापासून दोन हजार तेवीसमध्ये खरेदी केलेले धान्य पडून आहे. तर शासनाच्या वतीने राईस मिलिंगचे काम पुन्हा सुरू झाल्याने संस्थेमध्ये ठेवलेले धान्य उचल करण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे आणि त्यामुळेच उघड्यावर ठेवलेले ठेवलेल्या खालच्या भागातील सडलेले धान्य समोर आले आहे. तर र रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये आदिवासी संस्थांनी शेतकऱ्यांच्या धानाची खरेदी केली नाही. त्यामुळे ना इलाज शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्याला धान्य विकावे लागले. परिणामी शेतकऱ्याला देखील मोठे नुकसान सहन करावे लागले. शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना देण्यात येणारे धान्याचे भाव आणि बोनस शेतकऱ्यांना मिळाले नाही.